नमस्कार, रामराम मंडळी. तर मी आज आलेलो आहे वडराई गावात मासे बघण्यासाठी. इकडे दुपारच्या वेळेत समुद्रातून मोठी मावरा घेऊन येतात. बोंबील, मांदेली, कोलबी, वाकट्या एवढा सर्व मावरा घेऊन येतात. हे मावरा सुकायला टाकलेला आहे इकडे. इकडे बायका अजून आहेत, त्या ओला मावळा नि मावरा निवडायला लागलेला आहे. सर्व बोंबील, कोलबी, मांदेली बर्फात टाकून ते आता मावरा विकायला घेऊन जातील. आता पुढे जाऊया आपण. हे बोंबील सुकत घातलेलं आहेत. ही काकू इकडे सुकत घालत होती मावळे. बगला टपलेला आहे इकडे. आपण चला आपण पुढे जाऊया मावरा बघायला. ताजा ताजा मावरा. यो दादूच घेऊन चालला ना रे, कुठे घेऊन चालला? मला पण दे. अरे एकटा नको रे घेऊन जाऊ. य सर्व दादा भाऊ घेऊन चाललेला आहेत मावरा. य य दादूच घेऊन चालला सायकलवर, मला पण घेऊन चल की. य घेऊन जाऊ का रे मावरा? कोण आहे का नाही मायबाप बघायला इकडं? काय नाही, कोण नाही दिसत. हो एकटा कुठं घेऊन चालला? मला पण सांग, मी पण येतो पकडायला, उचलायला येतो मावरा मी पण. हो काकू मला पण द्या मावरा. ह्यो काका घेऊन गेला तो रे. आता रे ह्यो बगला टपला आहे मावरा खायला. बगला बोटी आल्यान आताच थोड्यापूर्वी येऊन गेला मावरा. तो जाता निवडून. अरे हो सावकाश सावकाश सावकाश, परशील ना र. अरे हो परशील, नीट उचल हळूहळू. मी देऊ का? मी देऊ खांदा देऊ खांदा देऊ मी. चला पुढे जाऊया अजून. तो तर मला काय भाव देई नाही. आता अजून पुढे आलेला आहेत आपण. य मावरा सुकत घातलेला आहे बोंबीला. आता नेऊ का रे मी? नेऊ पिशवीत भरून नेऊ का काय? बायकोला सांगतो आता हाच मावरा कर घरा नेऊन. हे लागून पडलेले आहे बाई इथं. ए दादूस मावरा दे की मावरा. कसा रे वाटा यो, काय सांगत पण नाही तो. य मावरा ना आता संपला. य शेवटचा टोक आपला समुद्राचा. चला बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.